केलंय अजित पवार यांनी काल की मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या मोर्चा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुप्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे तुमचा ग्रंथ का ना तुम्ही मला काय करायचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडित नाही मी पर परिवाराला सोडीत नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का थोडंही तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कोण आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कोण राहता आम्ही विचारलो तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करत तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळा लागेल मला नावी राजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोराचं वाटलो नसतो म्हणून बोललो ना कधी बोललो का तुम्ही इकडे कम गेले तिकडे कम गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या आम विषयाची आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता तुम्ही याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पोरातले पूर्वी डोक्यात खटके जास्त मराठी पूर्वीचे असे होते हात फिरेला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठी राहिले कार्यक्रमात लावते मराठी आता कारण नावीला जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काही बोलायला लागला आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटल ह्या हो मग आमच्या पोराचं वाटल होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला सोडून द्यायचं काय मोठे असून येत लहान असो मराठी आरक्षणाच्या विरोधात बोलला का आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकरांचा तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्या बद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असो आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं